ते मी असं जो संवाद साधलेला आहे, त्या ह्याच्यामध्ये तीन गोष्टींचा मी असा उल्लेख करतोय. एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही ते घडत लागलेलं आहे आणि ते म्हणजे बुलडोझरची संस्कृती. मीरा भाईंदरमध्ये आपण असं बघितलं, जळगावमध्ये आपण असं बघितलं, नागपूरमध्ये आपण असं पाहिलं की तुम्ही एक्यूज असाल तर कुठलीही कारवाई न करता तुमचं घर पाडल्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. तो एक भाग होता. दुसरा होता त्याच्यामध्ये की युती झाली तर फारच चांगली, युती नाही झाली तरी आपल्याला सर निवडणुका जिंकायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर योजना प्रत्येक प्रभागामध्ये केली पाहिजे याच्या संदर्भातलं होतं. तिसरं जे आहे त्या ह्याच्यामध्ये की आता.